Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. Nashik शहरातील प्रभाग क्रमांक 25 मधील पंचशील नगरमध्ये अनेक समस्यांनी नागरिक हैराण झालेत. पंचशील नगर परिसरात मोठ्या प्रमाणात घाणीचे साम्राज्य पसरले. त्यातच परिसरातील व्यायामशाळेची देखील अतिशय दयनीय अवस्था झाली आहे. पंचशील नगर परिसरातील उद्यानांचा ताबा मद्यपी आणि टवाळखोरांनी घेतलाय. आधीच इतर समस्यांनी परिसरातील नागरिक त्रस्त झालेत. आता त्यांना मद्यपी आणि टवाळखोरांच्या त्रासाला देखील सामोरे जावे लागते. परिसरातील उद्यानांमध्ये मद्यपी आणि टवाळखोरांचा अड्डा बनला असून नागरिकांनी याबाबत जाब विचारला असता मद्यपी तसेच टवाळखोर नागरिकांना धमकावतात. याबाबत तक्रार करूनही कोणतीही दखल घेतली जात नसल्याने नागरिक संताप व्यक्त करतायत.
पंचशील नगरमधील हे महानगरपालिकेची अद्ययावत असं लक्षावधी रुपये खर्च करून बांधलेलं एक चांगलंसं उद्यान आणि त्या उद्यानाच्या लगतच असलेली ही एक चांगली आधुनिक व्यायामशाळा, परंतु फक्त आणि फक्त महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष आणि आपल्या प्रॉपर्ट्या न सांभाळण्याचं धोरण आणि तिथे न बघण्याचं धोरण, त्यामुळे आता ही जी एक चांगली आधुनिक व्यायामशाळा जी होती का तिच्यामध्ये चांगलं आधुनिक साहित्य होतं, आज तिचं खंडार झालेलं आहे, भग्नावशेषात पडलेले आज आपल्याला ती एक चांगली भक्कम आज व्यायामशाळा तुटलेल्या फुटलेल्या अवस्थेत, उद्ध्वस्त झालेल्या अवस्थेत आज आपल्याला दिसतीये. अतिशय दुःखद अशी घटना आहे ही आणि इथे कोणाचाही लक्ष नाही. आतमध्ये असलेल्या लाखो रुपयाच्या ज्या काही मशिनरी होत्या व्यायामाच्या आधुनिक, त्या सर्व चोरीला गेलेल्या आहे. महानगरपालिकेला खेद ना खंत, ही जशी काही बेवारस प्रॉपर्टी आहे, कोणी इथे बघायला तयार नाही. आज इथे MD पासून, कुत्ता गोल्लीपासून, गांजा, अफू, चरस, भांग यांचा सर्रास इथे गुन्हेगारांचा अड्डा झालेला आहे आणि हा इथला नागरिक हे हा सर्व असुरक्षित झालेला आहे. इथे कोणी बघायला तयार नाही, कोणी सांगायला तयार नाही. इथला जो आजूबाजूच्या परिसरातील जो लोक आहेत, जे टॅक्सपेयर आहे, आज ते दहशतीत वावरत आहेत. आज इथे डासांचं, घाणीचं साम्राज्य झालेलं आहे. साईबाबाचं मंदिर आहे, पण मंदिराच्या आवारात सुद्धा गुन्हेगारांनी तिथे कब्जा केलेला आढळतो आणि त्या चांगल्या अशा उद्यानाचा सत्यानाश आज झालेला आहे. महानगरपालिकेचा प्रशासन अधिकारी किंवा कोणताही आयुक्त किंवा कोणता मिळकत व्यवस्थापक, कोणत्याही प्रकारचा शाळेचा शिक्षण अधिकारी यांना काही घेणं नाही आणि देणं नाहीये. आणि अशा आविर्भावामध्ये या चांगल्या अशा वास्तूचा हा दिवसा डोळ्या उद्ध्वस्त झालेला हा डोलारा आज आपल्याला पाहायला मिळतो. आणि म्हणून या महानगरपालिकेच्या मिळकती अशा पद्धतीने बेवारस सोडून देण्याचं जे महापालिकेचे धोरण आहे ते निषेधार्ह आहे. आणि म्हणून इथले सर्व नागरिक त्याचा निषेध करतायत. आणि माननीय आयुक्त साहेबांनी याच्यात लक्ष घालावं, जमिनीवर यावं, रस्त्यावर यावं, जागोजागी असलेल्या या महानगरपालिकेच्या या जनतेच्या ज्या प्रॉपर्टी आहे याचं संरक्षण करावं, या गुंडांच्या ताब्यातून सोडवाव्या. आणि अधिकाऱ्यांनी सुद्धा तिथे टेंडर काढून फक्त एसीच्या केबिनमध्ये न बसता आता इथे रस्त्यावर आलं पाहिजे, इथल्या आपल्या वास्तूंवर आलं पाहिजे आणि ह्या वास्तू सांभाळल्या पाहिजे, या मालमत्ता सांभाळल्या पाहिजेत. आणि ते धोरण आता महानगरपालिकेला करावं लागेल.
पंचशील नगर परिसरातील नागरिक अनेक समस्यांनी त्रस्त असल्याने लवकरात लवकर यावर कारवाई करा, अन्यथा कठोर पावले उचलण्याचा इशारा परिसरातील नागरिकांनी दिलाय. Pravin Surude, Daksh news, Nashik.